नमस्कार. घरी राहा, सुरक्षित राहा. मी चौधरी सर, स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई. मी घरी राहूनच इयत्ता बारावीच्या नवीन अभ्यासक्रमातील मराठी विषयाची कविता सादर करतोय. कवितेचे नाव आहे रोज मातीत. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फूल सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. फूल सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते.
काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मेघ नांदते बाई नांदते. काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मेघ नांदते बाई नांदते. धन्यवाद.